रब की कवाली है इश्क कोई, दिल की दिवाली है इश्क कोई, महकी सी प्याली.
So hello guys, welcome to back to my channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल कोकणात एडिटरवर. तर भावांनो, सर्वात प्रथम आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर मात्र जरूर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब तरी देखील जरूर करा. तर भावांनो, तुमचाही न वेळ घालवता आपण व्हिडिओ एडिटिंगला स्टार्ट करूया. तुम्ही प्रिव्ह्यू बघितला असेल, तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा. आपण कशा पद्धतीने एडिटिंग करणार आहोत त्या त्या पद्धतीने आपण सोप्या भाषेत मराठीमध्ये शिकवणार आहे. तर चला तर भावांनो, व्हिडिओ एडिटिंगला स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम काय करायचं भावांनो, आपल्याला जो हा ॲप आहे मो motion ninja, तो आपल्याला डाउनलोड करायचा आहे. लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हा एकदम अलाइट मोशनपेक्षा अगदी सोपा ॲप आहे, तसाच आहे सेम. ह्याच्यावरती आपण एडिटिंग करणार आहोत. तर चला भावांनो, व्हिडिओ एडिटिंगला स्टार्ट करूया. सर्वात प्रथम भावांनो काय करायचं आपल्याला, हा motion ninja ॲप आहे तो उघडून घ्यायचा आहे, म्हणजे ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यावरती डाउनलोड झाल्यावरती तुम्हाला भावांनो असा इंटरफेस दिसेल. त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कोणता रेशिओ पाहिजे, उदाहरणार्थ nine sixteen, one point one, sixteen nine, तुम्हाला कोणचं कोणता पाहिजे असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर भावांनो आपण आता काय करणार आहे, फोर पॉईंट फाय हा रेशिओ सिलेक्ट करणार आहोत. तर त्यानंतर केल्यावरती क्लिक केल्यावरती तर भावांनो आपल्याला क्रेडिट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तिथून आपला फोल्ड म्हणजे जो काय एडिटिंग करणार आहोत तो ओपन होऊन जातील, ओपन होऊन जाईल. त्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं आहे, हा ब्ल्यू कलरमध्ये गा लेफ्ट साईडला प्लसचा आयकॉन दिसत आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती आपल्याला भावांनो जो काही मी मटेरियलची लिंक दिलेली आहे ती आपली सगळी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा, अगदी फ्री आहे, नो पासवर्ड त्याला. तर भावांनो तिथून आपण डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यावरती तुम्हाला तुमची गॅलरी ओपन होऊन जाईल. आपल्याला वरती काय करायचं आहे, कॅमेरा रोल हा ऑप्शन आहे, तिथे आपल्याला न टच करता तिथे टच करून आपल्याला जो फोल्डर आहे तुमचा तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण आता फोल्डर बघूया आणि तो फोटो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. तर भावांनो ॲड करायचं ॲड कसं करायचा, तर फोटोवरती टच करायचा आहे आणि फोटोवरती टच झाल्यावरती आपल्याला ॲड हा ऑप्शन येईल, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फोटोवरती जो लेअर आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्यावरती आपल्याला काय करायचं आहे भावांनो, याची जी ॲडजस्टमेंट करायची आहे, म्हणजे फोटो त्या साईजमध्ये बसवा तुमच्या पद्धतीने. आणि आपल्याला काय करायचं आहे, किती सेकंदाचा व्हिडिओ पाहिजे ते आपल्याला काय करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. तर भावांनो राईट साईडला स्क्रोल करायचं आहे, बघू शकता हे बघा किती सेकंदाचा पाहिजे असेल तो तुम्ही व्हिडिओ करू शकता. तर भावांनो त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या ऑडिओवरती जाऊन ऑडिओवरती जाऊन एक्स्ट्रॅक्ट म्युझिक फ्रॉम व्हिडिओ हा ऑप्शन भेटेल, त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. टच करून झाल्यावर तुम्हाला कोणतं पण सॉन्ग पाहिजे असेल, कोणतं पण व्हिडिओचं, मी आपलं सॉन्ग टाकलं आहे आपल्या फाईलमध्ये, तिथून तुम्ही बघू शकता. नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती टच करायचं. टच करून झाल्यावरती तुम्हाला असा ऑडिओ येईल, जो की आपल्याला शेवटपर्यंत फोटो घेऊन जायचा आहे. चौदा सेकंदाचा व्हिडिओ आहे. तर भावांनो आपल्याला करायचं पुढचा पार्ट हा फोटोच्या पुढे गेला आहे जरा, म्हणजे ऑडिओच्या पुढे गेला आहे, तिथून आपल्याला कट करायचं आहे. कट करून झाल्यानंतर इथून हा डिलीटचा ऑप्शन डिलीट करून टाकायचा आहे. नंतर भावांनो पुन्हा फर्स्ट याच्यावरती यायचं आहे. नंतर आपल्याला जी पी एन जी टाकले आहे तिथून आपण ॲड करायचं आहे. परत काय करायचं आहे भावांनो, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला ती जी पी एन जी टाकली आहे तिथून आपण ती ॲड करायची आहे. तर भावांनो आपण आता ॲड करतोय, आपल्याला ॲड करायचं आहे. ॲड करून झाल्यावरती काय करायचं भावांनो की ही हा फोटो पहिला लावलेला आणि हा आताचा घेतलेला फोटो दोघं एकत्र आलेले आहेत फोटो. तर एकत्र आलेले आहेत त्याप्रती भावांनो तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण इथे सगळं बरोबर परफेक्टली शिकवणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या फोटोवरती टच करायचं आहे. टच करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरती स्लाईड करायचं आहे वरती. तर बघू शकता की आपला हा फोटोवरती पी एन जी ॲड झालेली आहे. तर आपल्याला काय करायची, साईज कमी जास्त करायची आहे. तर भावांनो आम्ही इथून हा जो एरो आहे त्या एरोवरती क्लिक करून तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, सेट करायचं आहे. इथे खाली खाली घेऊन या, याला खाली घेऊन आल्यावरती आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा भावांनो आपल्या ह्या फोटोवरती टच करून पी एन जीवरती पी एन जीवरती क्लिक करून इथे स्लाईड करायचं आहे राईट साईडला शेवटपर्यंत, जो आपला सॉन्ग बीट आहे तिथपर्यंत आपल्याला घेऊन यायचे. घेऊन झालं तर भावांनो तुम्ही जरा ॲडजस्टमेंट जरा सरळ करा, कारण वाकड पण नको. आणि तर बघू शकता की आपलं ही सरळ बसलेले आहे. तर झाले भावांनो आपला हा व्हिडिओ आपला एवढाच तयार झालेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघता तर नक्की लाईक कमेंट शेअर मात्र जरूर करा. तर भावांनो तुम्ही ऐकू शकता गाणं, तुम्हाला थोडं प्ले करून दाखवतो मी.
रब की कवाली है।
हा लव लेटर लव स्टेटस झालेला आहे, लव लोफी स्टेटस. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे भावांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक कमेंट शेअर मात्र जरूर करा. तर भावांनो आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे. एक्सपोर्ट करताना भावांनो वरती बघू शकता की एक्सपोर्टचं ऑप्शन आहे, तिथे आपल्याला टच करायचं आहे. टच करून झाल्यावरती आपल्याला इथे रिलॉ रिझॉल्युशन आपण सेट करू शकता, एक हजार किंवा फोर के टू के कसं पाहिजे असेल तर तुम्हाला करू शकता. मी आता इथे एक हजार ऐंशी पेज करतोय. त्यानंतर भावांनो खाली बघू शकता फ्रेम सेकंड जो आहे तो थर्टी एफ पी एस राहू देत, बाकीचं आहे तसंच राहू दे. आणि ते आपलं एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. एक्सपोर्ट झाल्यावरती आपल्याला असा इंटरफेस येईल. तर बघू शकता आपला गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होणार आहे. तर भावांनो नक्की लाईक कमेंट शेअर मात्र जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. तर बघू शकता आता एवढा व्हिडिओ झाला आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की सेव्ह टू अल्बमवरती जाऊन क्लिक करायचं का आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर व्हिडिओ भावांनो व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक कमेंट मात्र शेअर जरूर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग आपल्याला पाहायला मिळतील. आणि जर कोणाला जर बॅनर वगैरे बनवून पाहिजे असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सॲपचे देखील लिंक ग्रुपची डिस्क्रिप्शनमध्ये टाकले, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर धन्यवाद.